तसा, पण हा वेगळा सिनेमा एवढंच सांगेन. संजय जाधव कुठलंही काम खूप विचारपूर्वक करणारा दिग्दर्शक आहे. खरं तर कॅमेरामॅन म्हणून ग्रेट आहे, दिग्दर्शक म्हणून तर त्याने सिद्ध केलेलंच आहे संजय जाधव यांनी. आणि संजय जाधव सिनेमा म्हणजे एंटरटेनमेंट. आजच्या काळामध्ये काही ठराविक गिने चुने डिरेक्टर्स आहेत जे सिनेमा खूप चांगला एंटरटेनमेंट करतात आणि त्यांचा एकच उद्देश आहे की लोकांनी हसावं, खळखळून हसावं. म्हणजे संजय जाधवला जर तुम्ही बघितलं तो खळखळून हसतो असा व्यक्ती आहे. म्हणजे हसतमुख असलेला डिरेक्टर हा त्यांच्या प्रेक्षकांनी पण हसतमुख राहिलं पाहिजे असा उद्देश घेऊन संजय जाधव हा सिनेमा घेऊन आलेले आहेत, येरे येरे पैसा 3. तुम्ही हसता, त्यातले कलाकार म्हणजे सिद्धार्थ जाधव आहे, संजय नार्वेकर आहे, वनिता खरात आहे, बरेच जयवंत वाडकर आहे, हे बरेच कलाकार आहेत. म्हणजे तुम्ही कलाकारांचे ना असे लिस्ट काढले तर खूप असे कास्ट लिस्ट बघाल तर हैराण होऊन झाले. एवढे मल्टी स्टार, उमेश कामत वगैरे सगळे सगळे कलाकार एक से बडकर एक घेतल्यानंतर <clears throat> आनंद इंगळे आहेत. काय धमाल येऊ शकते हे फक्त पोस्टर बघून किंवा ट्रेलर बघून तुम्हाला कळणार नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला सिनेमा बघायला लागेल. सिनेमा बघायचा तर तुम्हाला थिएटरमध्ये जावं लागेल. थिएटरमध्ये गेलात तरच मराठी सिनेमाला चांगले दिवस येतील. प्रोड्युसरला वाटले की आपण आणखीन सिनेमे बनावं. आता एकीकडे आपण ओरड करतो मराठी सिनेमे नाही चालत का, का नाही चालत? त्याचं कारण तुम्ही थिएटरला जात नाही. तुम्ही थिएटरला जा, मराठी सिनेमा बघा, म्हणजेच मराठी सिनेमाला प्रेक्षक येतो हे पुन्हा एकदा सिद्ध होत. तसे येतात प्रेक्षक, काही सिनेमे असे आहेत, उदाहरण द्यायचं झालं तर भरपूर लोक जातात, भरपूर सिनेमे बघतात. तर तुम्ही असे सिनेमा थिएटरला जाऊन बघा. मराठी सिनेमा खास करून थिएटरला जाऊन बघितलं पाहिजे, आपली जबाबदारी आहे. कारण की बघा, आजकाल जसं आपल्या महाराष्ट्रात मराठी भाषेबद्दल बोललं जातं किंवा आंदोलन केलं जातं, उद्या आपल्यावरती ती पाळी होणं की थिएटर्समध्ये आपले सिनेमे लागतच नाही. म्हणजे तसे प्रकरणं घडलेली आहेत, पण ते एवढ्या मोठ्या प्रमाणात असं आंदोलन करावं लागेल अशी वेळ आणू देऊ नका. आणि हे काम आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं आहे. तर प्रेक्षकांनी थिएटरमध्ये गेलं पाहिजे असं मी त्यांना नम्र आव्हान करतो, नम्र सूचना करतो की तुम्ही थिएटरमध्ये जा, मराठी सिनेमा टिकवा, जगवा. ही एक संस्कृती आहे. सिनेमा म्हणजे फक्त एंटरटेनमेंट नाही, तर एक संस्कृती आहे, ती आपण जपली पाहिजे. आणि आपण जर जपली तर सिनेमा मोठा होईल, सिनेमाला आपल्या थिएटर्स मिळतील, लोक पुन्हा एकदा मराठी सिनेमासाठी वेडे होतील. असं जर वातावरण निर्मित करायचं असेल तर तुम्हाला थिएटरमध्ये जाणं गरजेचं आहे. येरे येरे पैसा 3 अवश्य जाऊन थिएटरमध्ये बघा. हाऊसफुलचे बोर्ड लागले पाहिजेत, जेणेकरून प्रोड्युसर्स आणखीन सिनेमे बनवतील, मराठीत नवीन नवीन प्रोड्युसर्स येतील आणि त्यांची इन्व्हेस्टमेंट झाल्यानंतर मराठी सिनेमा आणखीन मोठा होण्यास सगळे आपले जे टेक्निशियन्स आहेत ते प्रयत्न करतील याची पूर्ण खात्री बाळगून मी हा रिव्ह्यू इथं थांबवतो. तुम्हाला जर माझा रिव्ह्यू आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अहो सबस्क्राईब करा ना यार, येरे रे पैसा 3 पैसा कसा येणार? सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही हे सगळं करा याची मला पूर्ण खात्री आहे, विश्वास आहे तुमच्यावर. तर इथेच थांबतो. धन्यवाद. पैशाचं स्वप्न बघा, पैसा.